Yeah, okay. i नवीन वर्षाच्या स्वागतासाठी सर्व नागरिक शांततेने साजरे करावं आम्ही नाकाबंदी पॉईंट ठिकाणी लावलेले आहेत कोणीही दारू पिऊन काही अपघात वगैरे घडू नये यासाठी ही नाकाबंदी लावलेली आहे मी डोवर स्वागत करताना गुन्हेबाजी करणार नाही निराकरण जाणवत सर्व नागरिकांनी नवीन वर्षाचं स्वागत शांततेने करावं यासाठी आम्ही सर्व ठिकाणी हातावरती लावलेली आहे ठिकाणी पॉईंट लावलेले आहे आणि बोस लावलेला सर अंदाजे आतापर्यंत किती गाड्यांवर कारवाई करण्यात आली प्रत्येक पॉईंटला पाच सहा पाच सहा एक ड्रंक ड्रायव्हरमध्ये कारवाई केली आहे शहरामध्ये ते पंचवीस गाड्यावर कारवाई करण्यात आता मी बारा वाजे पण केलेली आहे अजून सुद्धा ही कारवाई दोन वाजे पण चालू राहील ते सुद्धा बंदोबस्त सोला सोलापूरकरांना हेच आव्हान आहे की नवीन वर्षाचं स्वागत शांततेने करावं कुणीही दारू पिऊन आपल्या शहरामध्ये शांत वातावरण ठेवणार नाही उलटबाजी करणार नाही हेच आम्ही आव्हान करू शकतो Thank you.